हाय गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओचं स्वागत आहे. तर आपण आलो आता गणपती न्यायला. तर गणपतीचं आगमन आहे, आगमन चालू आहे. तर आता आपण आलो गणपती न्यायला. तर बघू शकता, हे गणपती आणि हे नडगावचं देवीचं मंदिर आहे.
मी काढतो व्हिडिओ. फायनली आता घरी आले.
अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. भवानी आईच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. भवानी आईच्या मंदिरामध्ये.
या साईडला वेगळी टीम आणि या साईडला वेगळी टीम आणि या साईडला. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा सारे जहां से अच्छा. छ छ.
छ छ छ.
छ छ. हे काय, आम्ही आता खेळतो इथं नावाच्या गाण्यांच्या वेळेला. छ आलाय.
छम छम करता है तेरा शीला बदन, कोणता गाणं आहे तो? छम छम करता है तो शीला बदन. काय हे ना शीला बदन.
तुला माहिती आहे छवरून?
ना आलं ना.
हो. तर त्या साईडला वेगळी टीम आहे.
इकडे आटली टीम आहे बोल.
तिकडे आटली टीम, इकडे रेवाले टीम, रेवाले नगरकर, रेवाले आणि इकडे माझ्या साईडला शिगवण. या साईडला सालवी, सालवी आणि आटले, पूर्ण आटले परिवार आहे त्या साईडला. एक, दोन, तीन, चार आणि सालवी.
येतोय की नाही ह्याचा?
तुला माहिती आहे?
नाही, थांब जरा तू आम्हाला खेळायला.
शब्द बदला मग.
नाही.
थांब ना, थांब ना, मला आठवू दे.
त्याला आठवत आहे.
अरे, हे तर शब्द बदल.
तर ठवरून आम्हाला काहीच शब्द आठवत नाही.
4:30.
आणि वाजलीच बघा तुम्ही समोर, रात्रीच वाजलीच बघा किती.
पवनला तरी हे करा.
ते बघा.
हा?
हा. बघा किती वाजले बघा, 4:30 झाले. आणि आम्ही गाण्यांच्या भेंड्या खेळतो. आताच नाचले हो खूप, त्यातले पण 2-3 व्हिडिओ मी ॲड करतो ह्याच्यात. होय, आणि या साईडला पब्लिक झोपलीत.
हा गाणं आहे सुरू?
हो.
बोलू ना.
काय बाबा?
अरे.
बोल गाणं.
पापा मेरी जान हर रम रखना हर नील का पत्थर तुम
हा?
तुम.
तुम तुम आला, म आला.
मग.
तुम बोलला.
तुम मैया यशोदा तेरा कन्हैया तंग मुझे करता है, दंग मुझे करता है, राम जी की कृपा से.
स, स.
गाईज, आपल्याला पण जास्त गाणी येतात, टेन्शन घेऊ नका. शेवटीला युट्यूबर आहे आपण.
सैयारा तू तो.
नवीन गाणं काढलं ना, नवीन गाणं 2025चा.
मौसम हवा सा रूठा नहीं ही.
हिल हिल पोरी हिला, तुमच्या कप्पाली लाटीला, तुमच्या कप्पाली लाटीला डॅशिंग काय पुढे?
जाऊन सांगीन मी.
ए बापाला ल.
ओहो.
चिहुलेला.
ओहो.
चाहे मुझको मिलना केला ए लैला.
काय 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 काय?
लय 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 ला ला ला.
ल.
हे ट्यून मध्ये कशी आहे?
लै लै ला.
ल वरनच आहे की नाही? पहिली तीच आहे ट्यून. दीदी तेरा
आ देवर दीवाना है राम कुड़ियों को दाना दाना.
न न.
न न न न.
लय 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 ला, लय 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 ला ला.
तर ती कमजोर पडली. आमची टीम जोरात आहे.
न न आला न.
हे जुन्या काळातले आहेत, इसवी सन पूर्वाचे आहेत, हे 2000 मधले आहेत आणि मी पण 2000 मधला आहे, आपण 2000 मधला आहे.
कर बैठे विचार.
न आलाय ना न.
काय नाही. हा मग कोण हा कडवाच नाही काय पण आपल्या इथे आयला.
ए, हाय, काका त्यांच्या जमान्यात असायचा गाणं.
नाही.
हाय, माझा बाबा.
हाय गाणा, हाय गाणा. आ बघा, पप्पा ब्लॉग बघत असतील, हा बघा काय बोल, बघा काय बोल. स्लो मोशन करून दाखवणार, स्लो मोशन करून ऐकवणार का?
गाणं आहे पण हा मैं हूँ कोण तू पहिला बोलतो का?
बोलतो का नाही? मैं हूँ कौन असं बोलतो का नाही?
बोलतो. हाय हाय हाय.
तो पहिला तसाच बोलतो.
हा सांगा.
येतो असाही. पण तुमच्यावर काय आलाय?
हा, चला बोल काय आला?
न आलाय न न.
न आलाय का आलाय न? नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, जर सर वो जय हिंद, जय जय हिंद, जय हिंद. काहीच गाणं बघा, गाण्यात दम आहे.
एकदा.
हरे कृष्ण हरे राम, हरे कृष्ण हरे राम. मैया यशोदा ये तेरा कन्हैया तंग मुझे करता है दंग. मैया यशोदा नाला ना नाला नाही म्हणाला. यशोदा ये तेरा कन्हैया.
बोल ना, मन लागो रे लागो रे.
मन लागो रे लागो रे गोरे तू गोरे, मन लागो रे लागो रे मन लागो रे र.
माझे गुरुचरणी घे न घे.
कशाला रे दिला होता तुम्ही रशातला?
न घे.
देवा तुझी समाधान.
चंपे इथे ये तू. चंपू इथे. हा, इथे. इथे.
न.
यावे यावे ओ गणराया.
आले आले तुला नेया गौरी गणले तर तिला कोण काम बोलतो एराला नेया गौरी गणपती गण मन आले तुला नेयाला. खूप.
आम्ही यशोदे
का आला य थांब.
मरफुल.
हो हो.
चालले
यशोदेचे कमल फुल बाल चालले गोकुली.
त्यांचा आटल्याचा विशाल पुत्र.
वन गर्भवती.
र र.
त्याच्या ल आलाय, ल वरून काहीच राहिला नाही शब्द. तो ल आलाय, त्याच्या ल वरून कुठलंच गाणं नाही. सॉरी, ल वरून गाणं शोधून ठेव.
राम तेरी गंगा.
काय लांब नाही, लांब लांब होईल.
राम तेरी गंगा.
तुम्ही लांब कुठे करताय?
ल आला तर काय पण करता येत ते. आ बघ मग सोडले. ल ल
बरोबर, राम तेरी गंगा.
राम तो आणि र ल.
तुम्ही ल आलाय, ल ल लसणीतला.
पाहिजे आमच्या लवरून गाणं आहे. हा बघा, आम्ही चौघच आहे हो. दोन चौघ आहेत.
शब्दाबद्दल ज्ञानाला सांग, एक भेंडी चढवू येणार.
5 वाजून 12 मिनिटं झाली आणि टिक्का बघा माझा कुठे गेलाय, चंद्रावरती.
पुढचा बोल की.
या साईडला गाईज गाण्यासाठी गाणे चालू आहेत, या साईडला आमचं चालू आहे भांडी.
मन भर गया.
गाण्यांचे मी झोपले.
भर गया गया मग गर्दी आता.
गया यो.
य ग.
य.
य य नाही काय एडा एडा पिसा एडा पिसा.
ए यो ना यो. यारा तेरी यारी उम्र वाली साथ है, यारा तेरी यारी उम्र वाली साथ है.
हे ना.
हो, गाणी ना.
झाला.
हैया हो हैया हो हैया हैया हो हैया हो हैया रुपेरी वालू सोनेरी लाट ट ट ट.
ट ट मै त ट ट ट.
हो,
झाला ट.
ठस ठस ठसा.
टम टम टिंबारी टिंबारी माझे घरी माझ्या आलं हो राजाच राजगण राज ज.
ज ज.
तुला माहिती गाणं नाही तो.
तोच आहे बरोबर. हा डोला मारा असा पहिला.
झ आल्या झ.
सोयलोय मी पब्लिक बघा.
जहाज मधलं झ आलंय.
देखी एक बार.
काय काय?
जो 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 देखे
जो.
हा बघा, हा हिंदी सिंगर आहे.
एक तो बार देखो.
किती वाजले? 5:30.
खला.
रीच.
खला ख भैरांनो ख.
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 सगळ्यांजून काही जोश बघा किती आहे, खेळण्याच्या मूडमध्ये येतो. वाजलेच बघा किती, दाखवतो तुम्हाला इथून झोपल्या झोपल्या मी दाखवतो बघा. 4:30 वाजून आलेत वाजायला.
5:30.
5:30 वाजायला आलेत. तर मग गाईज 5:16 झालेत अजून. आरवायला लागलेत का झोपणार नंतर थोडा वेळ आणि कल्टी तो आपल्या होममध्ये आठवही नाही.
तुला माहिती आहे काय?
ल ल काय?
र रवर त्यात अडकले. लवरती एक पण आता शब्द राहिले.
र वरती र.
र मी ह्याच बोलतोय. ल वरती एक पण राहिले ना, तर र वरती आले ते. र वरती पण त्यांना भेटलं नाही. तोंड कसं पडलेत बघा त्यांचं.
एकीने बॉटल घेतली.
एकीने बॉटल घेतली आहे, स्प्राईटची ॲड करते ते.
नाही, झोपायचं नाही आता. कुठं झोपतेस? झाला टाइम तुमचा.
रत्तानु जिकर न होवी लप्पाने जिकर न होवी हुई सुरत बोलायचा.
हो, ई ई ना याला.
ई.
ई म्हणजे
ई म्हणजे
आईतला ई.
ए, नाही आहे तो. ए, हाय.
नाही नाही, चल.
ई वरून बोलतोय कुठं आहे?
गाणं बोल परत.
अरे हाय रे बा.
वाजले बघा किती, 6 वाजायला 5 मिनिटं बाकी आहेत आणि अजून आम्ही खेळताव गाण्यांच्या भेंड्या. अंगावर बिंगाव घेऊन डोळ्यांना असे चिकटपट्ट्या लावायला झालेत बंद करून. इकडं जाम झोप आले, याला झोप आली ते दाखवत नाही तो. इकडे पेटगे येत आहेत आणि इकडं पडी अंगावर गोळी घेऊन. लवकर सांगतील. या साईडला आपले गणपती बाप्पा, या साईडला आपले गणपती बाप्पा.
छेड़ा मन का प्याला, छलकाई मधुशाला, मेरा चैन वैन अपने पास ले गया गया.
तर गाईज, हा ब्लॉग इथंच थांबवतोय, इथंच एंड करतोय. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पब्लिक आता bye bye, tata, bye bye, see you. चलो निकल.